धरपकड चालू असल्यामुळे ना, म्हणजे एक पण मुलगा फुलं विकत नाही आणि प्रत्येक पोरगा 10 रुपयाच्या वरती, म्हणजे 10 रुपयाच्या वरती एक त्याच्यावरती पैसे घेत नाही आम्ही सर पहिल्यापासून.
नाही, आता फुलं विक्रीला मंदिर प्रेमायसेसमध्ये बंदी घातलेली आहे. कोर्टाने जी ऑर्डर काल केली त्याच्यामध्ये असं लिहिलं की फुलं जे आहेत ते साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी मार्फतच विकले जावे आणि ते साई भक्तांना वाजवी दरात लावावेत आणि वाजवी दर जो आहे तो त्याचे बोर्ड बनवून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे लावण्यात यावे आणि मिडलमन म्हणजे मध्यस्थ यांच्या मार्फत फुलांची विक्री होणार नाही. याची जबाबदारी घेण्याची जबाबदारी जी आहे कोर्टानं नगरपालिका आणि पोलीस प्रशासनावर टाकलेली आहे. तर काय म्हणणं आहे त्याच्यावर?
आता माझं म्हणजे काय होतं, होतं आमचं गुलाबची संघटना होती, टी शर्ट आहे आमचा.
रिपीट.
टी शर्ट आहे सर.
एक एकाने बोला आणि एक एक मिनिट, अर्धा अर्धा मिनिटातच बोला. हां.
असं टी शर्ट आम्ही सर्वांनी केलेलं होतं पहिल्यापासून. ते मागच्या वेळेस जर तुम्ही होते ना त्यावेळेची गोष्ट आहे. तुमच्या समोरच आम्ही टी शर्ट वगैरे सर्व काही घातले होते. आमचे डॉक्युमेंटसुद्धा आहे ना, आम्ही सर्वांनी म्हणजे इथं शिर्डी नगरपालिका म्हणा पोलीस
नाही नाही, हा बाबा तो जुना विषय झाला. 24/11 म्हणजे आता 3 महिन्यापूर्वीची ऑर्डर नंतरच बोलायचं चाललंय आपल्याला.
सर त्यांना त्यांना हे वेगळं.
जुनं हायकोर्टाचा गैरसमज. बरं नाही, ठीक आहे, तुम्ही मत मांडा तुमचं.
नाही नाही सर, तसा विषय नाही. असं आहे का त्यांना आहे ना वेगळा मेसेज गेलेला आहे का गुलाब फुल विक्रेते हे जास्त लुटतात म्हणून. आम्ही 10 रुपये जो पहिल्या घेत नाही सर.
ठीक आहे, चला पुढचे बोला पटपट तुम्ही.
जे मुलं आहे साहेब, हे आपल्या म्हणजे शिर्डीच्या परिसरातले सर्व मुलं आहे आणि हे सगळे सामान्य घरातले आहे. आज जर मी माझं वैयक्तिक सांगतो, आता जसं आपले जे खुनाचा जो विषय झाला आपल्या शिर्डीमध्ये, त्या दिवसापासून मी आज तक घरीच आहे मी. म्हणजे आज त्याला झाले एक महिना झाला जेमतेम. आता माझं पण घर आहे, प्रपंच आहे आणि मी हातावर धंदा करणारा मुलगा आहे. मला पण जर समजा आता दुकानदारांचा विषय असेल तर समजा त्यांचं पण जर समजा 19-20मध्ये जर तुमच्या स्तरावर जर काही होत असेल तर आमची सर्व गुलाबवाल्यांच्या वतीनं तुम्हाला आमची विनंती आहे साहेब, तर तुम्ही तुमच्या स्तरावर काहीतरी आम्हाला एक नियमावली करून आणि आम्हाला काहीतरी तुम्ही थोडंसं स्वातंत्र्य दिलं पाहिजे ना आम्हाला धंदापाणी करण्यासाठी, अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, पुढं.
जर समजा आपलं एकमत झालं तर तुम्हाला सुद्धा जर परवानगी आम्ही लिगल देऊ शकत नाही, लक्षात घ्या. लिगली आम्ही परमिशन देऊ शकत नाही कारण कोर्टाची ऑर्डर आहे. ते तुम्ही थोडं वेळ जरा.
विनंती आहे, जो प्रकार समजा पालिशवाल्यांकडून होतोय, त्यांच्याकडून गुन्हा होतोय, भक्ताची लूटमार होती, त्या प्रकारे त्यांच्यावर गुन्हा दाखल होतोय, आम्हाला पण मान्य आहे. पण जसं त्यांच्यावर गुन्हा दाखल म्हणून त्यांच्यावर ही परिस्थिती आलेली, पण आमचे जे फुलवाले 10 रुपयाच्या फुलाचे बंडालाचे 11 रुपये सुद्धा घेत नाही. आमच्या फुलावाल्यावर सुद्धा असं लुटीचा विक्रीचा हो.
दादा तुम्ही तुमची गॅरंटी घेता, दुसऱ्याची गॅरंटी घेता का?
नाही.
नाही साहेब, पोलीस झाली आहे ना.
तुम्ही 11 रुपयाला 10 रुपयाला विकल आणि ते तिकडच्या कोपऱ्याला देईल. हायकोर्ट बिना पुराव्याचं, बिना सगळे कागदपत्र बघितल्याचं, बिना सगळ्या गोष्टी बघितल्याचं कधीच ऑर्डर पारित करत नाही. काही गोष्टी घडल्या आहेत म्हणूनच तर ऑर्डर झाली ना. का हायकोर्टला वाटलं नाही बाबा आता का बंद करून टाका बाबा, आम्हाला वाटलं म्हणून बंद करा, असं असतं का कधी? काय म्हणून मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही नसेल करत 2-3 लोक, तुम्हाला चांगलं माहिती आहे की कुणी कुणी काय काय लूट केलेली आहे पूर्वी, चांगलं माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला तर नावं पण माहीत असतील, म्हणून तर इथपर्यंत आलंय ना कन्क्लुजन. कोर्टानं जी ऑर्डर केली ही विनाकारण नाही केलेली.
शिवसाहेब, रिक्वेस्ट आपण MRPचा नियम अटी घालून द्यायचा आपण प्रयत्नात आहात आणि ते करायचं एक सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. तसं यांच्या बाबतीत सुद्धा MRP नसेल तर कारवाई 100% तुम्ही करा त्यांची.
नाही, आता आपल्याला थोडंसं हायकोर्टच्या याच्यामध्ये विषय असा आहे की आज रोजी तरी आता आम्ही ते एक फ्लावर मार्केट तयार केलं आहे शेतकऱ्यांसाठी, कारण हायकोर्टाने याच्यात असं लिहिलं की शेतकऱ्यांकडून थेट पद्धतीनं घेऊन कर्मचारी सोसायटी मार्फत मंदिर प्रिमायसेसमध्ये रेट लावून विक्री करावी, असं वाक्य आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये मराठीत हे त्याचा साधारणतः असाच असा अर्थ होईल. त्यामुळं शेतकऱ्यांकडून थेट खरेदीला कोर्टानं असं पण म्हटलं की आजूबाजूला फुलांचं कुठलंही मार्केट नाही, कोपरगावला नाही, राहत्याला नाही, असं पण कोर्टानं ऑब्झर्वेशन केलेलं आहे. म्हणून आम्ही थेट शेतकऱ्यांना फुल विक्रीसाठी एक मार्केट बांधून दिलेलं आहे. ते स्पष्ट म्हटलंय की शिर्डी, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर आणि इतर ज्या मार्केट कमिटी आहे ते ऑक्शनिंगसाठी मार्केट त्यांच्या मार्केटमध्ये लिलाव सुरू करू शकता शेतकऱ्यांचे, जे आता नाही आहे, परंतु आम्ही तो शिर्डीतच तो ऑप्शन अवेलेबल करून दिलेला आहे. तुम्हाला जर समजा काही करायचं असेल तर याच्यामध्ये साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीशी काही कोऑर्डिनेशन करून काही करता आलं तर बघावं लागेल. पण आज रोजी तुम्हाला एक सांगतो आम्ही की आज रोजी या कायद्यानुसार तर ह्या ऑर्डरनुसार तर बंदीच आहे आणि ती बंदी पाळली गेली पाहिजे याची जबाबदारी जी आहे ती नगरपालिका आणि पोलिसांवर टाकलेली आहे. त्याला आज तरी काही पर्याय नाही. त्यावेळेस मुळात परिस्थिती अशी होती की बंदच, कोर्ट तर बंदच म्हणत होतं अजिबात, परंतु ते फुलांवाले शेतकरी जे आहेत त्यांनी इंटरव्हेन ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये दाखल केलं की आम्ही किती हे 384 का काहीतरी आकडा दिला आहे हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये की एवढे जे शेतकरी आहेत एवढे शेतकरी फुलांची शेती करतोय आणि आम्हाला ही फुलं विक्रीसाठी मार्केट अवेलेबल असलं पाहिजे म्हणून चालू करा. जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याचा रिपोर्ट कमिटी नेमून त्याचा रिपोर्ट पण गेला. तुम्ही अगोदर ही ऑर्डर समजून घ्या, वाटलंच तर मी तुम्हाला अशीच अशी ट्रान्सलेट करून देतो.
मान्य आहे साहेब. बरोबर साहेब.
हा.
त्यांना मान्य आहे ते ऑर्डर, काही विषय नाही काही.
त्यांना मान्य असेल तर मग बंदी.
नाही, आहे 100%.
सहानुभूतीपूर्वक सर्वांचा विचार करा, सर्व शिकलेले इथले लोकल आहे आणि सगळे गरीब घरातले.
म्हणजे ते मान्य आहे त्यांना.
आम्ही पण तेच म्हणतो साहेब.
डायरेक्ट 200 रुपयाचा 2000ला विकतो, तसं विकायला याच्याकडे पॉलिशवाला नाही नोकरीला, हे स्वतःच विकतात आणि 10 रुपयाचा रेटनेच विकतात, एवढा फरक आहे. आणि तो 200चा 2000ला विकतो, 3000ला विकतो. तसा विचार यांच्या बाबतीत थोडासा सहानुभूतीपूर्वक करावा लागतो.
काय करायला तुम्ही त्यावेळेस एक ऍप्लिकेशन हायकोर्टात मूव्ह करायला पाहिजे होतं. तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी काही लोकांना फसवायचं जमतं आणि स्वतःच्या हिताचं जमत नाही.
कसं असतं कोणत्या आम्ही तुम्ही खूप मोठे आहे.
काही अतिज्ञानी लोकांनी जे आवाच्या सवारीतनी विकले आणि फसवणूक केली अतिज्ञानी, त्याच्यामुळे दिवस आले.
आता आता त्यांच्यापर्यंत तर आम्ही पोहोचू शकत नाही किंवा त्यांच्या विरुद्ध आम्ही बोलू शकत नाही ना. आता आम्ही सगळे सामान्य कुटुंबातलेच आहे.
शेतकऱ्यांनी केलं बरोबर ऍप्लिकेशन की लिबर्टी दिली नाही, कसंही विक्रीचं स्वातंत्र्य दिलं नाही, या कंडिशन टाकलेल्या आहे, या कंडिशननुसार ते जावं लागणार. त्याच्यामुळं ते सध्या तर बंदीच आहे.
त्यावेळेस सर आम्हाला असं काही कळवलं नाही. आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं का सगळेजण तेच म्हणत होते का फुलं चालू होणार आहे, फुलं चालू होणार आहे, त्यामुळे आम्हाला ती कल्पना ते तिथपर्यंत आपोआप नाही सर, ते आदेश येईल ते
फुलं चालू झाले ना, बरोबर.
आणि मग तेवढंच म्हणत होते फक्त, पण मग हे पुढची प्रोसिजर करायची हे आमच्या याच्यात नव्हती.
बोला बोला.
नगरपालिकेला द्यायला लावलं होतं मागच्या वेळेस.
शिर्डीचं बोला, मुंबईचं कशाला काढताय?
नाही नाही, शिर्डीतलं आलता ना, नगरपालिकेला जी आर दिलता.
असं काही नाही.
तर ते लायसन फुटपाथवाल्यासाठी लायसन.
असं काही नाही. असं काहीही नाही.
फेरीवाल्यासाठी.
असं काहीही नाही. असेल तर मला मी त्याच्यात काहीच करू शकत नाही, त्याला सध्या बंदीच आहे.
नाही साहेब, तो काही विषय
ऐका ना, एक काम करू, दादांशी बोलून कसं मार्ग काढतील बघू आपण. आलं लक्षात? ते त्यांच्या जागेवर ते बरोबर आहे. संध्याकाळी दादा येत आहे 6 वाजता, तर एकदा त्यांची वेळ घेतो. आज तुम्हाला भेटून द्यायचं नाही, कारण त्यांच्या मागे ते अतिक्रमणाचा विषय आहे.
आज खूप मिटिंग
हा, खूप मिटिंग आहे आज. तर एकदा मी वेळ घेतो, त्यांना फोन लावतो आणि ते जर म्हटलं आजच भेटू ठीक आहे, ते जर म्हटलं उद्या भेटू तर उद्या करू आपण. हां, मग दादाला भेटावं लागेल. हां, काढतील दादा काहीतरी मार्ग काढतील. हां.
साहेब, आम्ही फुल विक्रेते आणि पॉलिशवाले ग्राह्य धरायला जायचं आम्हाला.
नाही धरलं आम्हाला.
गाव काय आम्हाला ग्राह्य धरायला देतात.
नाही ना धरलं. आम्ही हॉटेलवाले वेगळे पकडतो, मोठ्या हॉटेलवाले वेगळे पकडतो, रेस्टॉरंटवाले वेगळे, फुलावाले वेगळे, पठारीवाले वेगळे,
फुलवाल्यांचा विषय आहे ना, बरं का सर?
फुलावाले वेगळे. तुम्हाला त्याच्यात नाही गृहीत धरत.
फुलवाल्यांचा
कोणावर गुन्हा नाही किंवा यांनी लुटमार केली ज्याशी तक्रार एक पण नाही. ये ना सर, एक मिनिट थांबा. फुलवाले बदनाम कुणा म्हणाल सर? जे दुकानवाले आहे ना त्यांच्यामुळे फुलवाले बदनाम आहे.
बरं ऐका ना, ठरलं दादाशी बोलायचं.
काय होतं माहिती का, आता ही जी पॉलिसी आहे ना, त्याच्याने काय होणार आहे माहिती का, सामान्य जो
ते पैसेवाले आणि त्या पैसेवाल्या मागे आहे ना जे मूळ आहेत ना काही मोठे व्यक्ती ते सुद्धा आहे. असं नाही का काही
मगाशी मी काय बोललो माहिती आहे का, प्रत्येक जण दुसऱ्याला दोष देतो, स्वतःचा दोष कोणीच बघत नाही.
असलं ना साहेब तर आम्ही सर्व गुलाब फुल बंद करायला तयार आहे. असं जर फुल विक्रेते हे जर गुन्हेगार असेल ना साहेब, 10 रुपयाच्या वरती कोणी गुलाब विकला अशी तक्रार जर पोलीस स्टेशनला भेटली असेल ना साहेब, तर आम्ही बंद करायला तयार आहे. अजून काय सांगू?
एक जरी आलं ना सर.
आणि आता जे पकडलेले आहेत ना साहेब, बरं का,
20 रुपयाला पिशवी देतो साहेब.
बरं का भैया, आपल्याला मोबाईल वगैरे भेटले ना, मोबाईल वगैरे 50,000चे एखादा लाखात तरी आपण मध्ये पोलीस स्टेशनला जमा करतो ते साहेब.
होईल, मार्ग काढू दादाला भेटू आपण, मार्ग काढू ना काही.
तुम्ही काय बोलले परत सांगा जरा, मी
10 रुपयामुळे त्यांचं गिऱ्हाईक फुटलं जातं ना, 2-2 हजार 3-3, ते आम्हाला म्हणतात मध्ये बोलू नको, तुमच्यामुळे आमचे गिऱ्हाईक फुट राहिले.
तुमच्यामुळे आमचं गिऱ्हाईक फुटतंय.
म्हणजे हे बोलत असताना हे फुलं घेतात
आम्ही गेटवर उभं राहतो, आम्ही त्याला ते घेऊन येतात, गिऱ्हाईक सोडायला येतात तेव्हा बोलतात.
10 रुपये त्यांना सगळं भेटतं, पॉलिशीवाल्याला ते सांगायला 2000 रुपये घेतात.
आता माळी साहेब स्वतः इथं बसलेले आहेत, ते स्वतः आमचं सांगतील, कारण आम्ही म्हणजे असं नाही का जिथं लुटमार होती ना आम्ही तिथं प्रयत्न पण करतो. काही जरी ठिकाणी पॉकेटमारी झाली तर त्या ठिकाणी त्या भक्ताला घरी जायला पैसे नसतात, आम्ही 10-10 20 रुपये गोळा करून त्या भक्ताला
संरक्षण जमा करून देतो आम्ही स्वतः. त्याची पावती सुद्धा आहे सर आमच्यापाशी.
आता हे करणारे करून जाणार आहे, पण अन्याय आज आम्ही आमच्या घरी माझे दोन्ही मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकायला, आता मी त्यांची फी कशी भरणार आहे? जर मी आता एक महिन्यापासून घरी माझा कुटुंबाचा उदारनिर्वाह मी कसा करणार आहे? शेवटी मग ही परिस्थिती मला वाईट मार्गाकडेच घेऊन जाणार आहे ना साहेब, याचा पण विचार झाला पाहिजे साहेब. आता जर समजा मला जर व्यवसाय करून नाही देते तुम्ही, तर मला पण काहीतरी वेगळा पर्याय शोधला पाहिजे ना. आता
वाईट मार्गावर गेले तर वाईट मार्गाला आहे.
नाही नाही भैया आहे तसे काही अडचण नाही, भैया करतील ना.
2000 रुपये आम्ही कमवून मोठे नाही होणार.
स्टेजपर्यंत जाणार नाही.
काय माहिती का, फुल विक्रेते म्हटलं तर सगळं फुल विक्रेते, हा, तुम्ही जा. आता आम्ही सांगतो फुल विक्रेते म्हटले का सर, त्याच्यामध्ये असं होत नाही की बुवा पॉलिसीवाले फुल विक्रेते वेगळे आणि तुम्ही फुल विक्रेते वेगळे. त्याचं कारण असं की तुमची कुठलीही रजिस्टर्ड असोसिएशन नाही आहे, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. कारण कोर्टाने काय बघितलं, फुल विक्रीमध्ये फसवणूक होते आणि वाईट गोष्टी घडतात. आता ह्या वाईट प्रवृत्ती किंवा वाईट गोष्टीमध्ये कोणाच्या कपाळावर लिहिलेलं नाही आहे की हा चांगला आहे आणि हा वाईट आहे.
फुले विक्रीमध्ये वाईट गोष्टी घडतात, पण त्याच्यामध्ये करणारे सगळेच आले. मग तुम्ही असं म्हणू शकत नाही का आम्ही नाही आहे त्यातले. उद्या ते म्हणतील आम्ही त्यातले नाही. तुमची कुठं रजिस्टर असोसिएशन आहे की बाबा आमची ही असोसिएशन आहे, हे अधिकृत आहे आणि आम्ही काही करत नाही, असं नाही. तुम्ही ते करायला पाहिजे होतं, मग इंटरव्हेन ऍप्लिकेशन द्यायला पाहिजे होतं.
त्यासाठी सर आमच्यावाले असे पेशंट आहे, कागदपत्र आमचे नाही नाही, आम्ही
त्याला काय
दुसऱ्याला देतच नाही ना आम्ही, दुसऱ्याला देतच नाही. जेवढे आमचे रजिस्ट्रेशन
आहे ना वैयक्तिक.
अरे तुम्ही नाही दिली मग काय मला काय बनवता येणार नाही का तसं? रजिस्टर करायचं का नॉन रजिस्टर करायचं?
मागे ना.
तुम्हाला ना एक सांगू का गोष्ट? 2 मिनिट थोडं हे करा.
संभाजीनगर शिर्डी.
हा.
लक्ष्मीनगर.
त्या दोघांच्या मध्ये
संभाजीनगर शिर्डी.
हा.
लक्ष्मीनगर.
हा. निळा शर्ट.
लक्ष्मीनगर.
शिर्डीच ना पण?
हो, शिर्डी.
सांगा चला पुढं.
शिर्डी, लक्ष्मीनगर शिर्डी.
आंबेडकर नगर.
निमगाव.
शिर्डी भीमनगर.
अस्तगाव.
सावित्रीनगर शिर्डी.
शिर्डी
शिर्डी लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर शिर्डी. द्वारकानगर. निमगाव.
आणि लोक
साई बिरोबा नगर.
नगर शिर्डी. श्रीकृष्णनगर शिर्डी.
साई विठ्ठल नगर शिर्डी.
पिंपळस.
शिर्डी लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर शिर्डी.
लक्ष्मीनगर शिर्डी.
लक्ष्मीनगर शिर्डी.
श्रीरामनगर. साई बिरोबा नगर.
लक्ष्मीनगर शिर्डी.
तिकडं राय आता राहायला गेले का?
हा, आता आपण
द्वारकानगर शिर्डी.
लक्ष्मीनगर शिर्डी.
नाही ना, मला नाही, पत्र्याच्या शेडमध्ये राहतो.
लक्ष्मीनगर शिर्डी. लक्ष्मीनगर शिर्डी.
लक्ष्मीनगर.
गायके वस्ती शिर्डी.
निमगावचे पण आहे.
आंबेडकर नगर.
आंबेडकर नगर म्हणजे हे नोटीस आल्यावर.
गावातलेच पोर आहे. या पोरांना जर का सोसायटीला दिलेलं, सोसायटीकडे एवढे माणसं तर नाही का ते फुलं विकू शकतं किंवा बांधून साहेब भक्तांच्या हातात देऊ शकतात. तर हे पोर ऑलरेडी यांना काही कामधंदे नाही. मग याच पोरांना जर का साईबाबा संस्थान सोसायटीने जर का यांना चान्स दिला आणि ते फुलं समजून घ्या हे भाव आणलेले, त्यांच्यावर कॅमेरे वगैरे ठेवून कधी
ते मॉडेल चालणार नाही. ते मॉडेल अशा करता चालणार नाही की साईबाबा कर्मचारी सोसायटी म्हणजे त्यांचे कोर्टाने स्पेसिफिक म्हटले की मिडलमन चालणार नाही. अरे बाबा नो, मी की तुम्ही त्या मार्गानं तुमच्या स्वतःचं असोसिएशन करा आणि तुम्ही हायकोर्टाची परमिशन आणा. तुम्ही दुसऱ्याला लटकवून कशाला जाताय पुन्हा? शेवटी त्यांच्या
तेव्हा आता फुलगेटर काढलं जायचं हा विषय आहेच का नाही?
बाजूला म्हणलं तर बाजूला जाते.
आता रिस्ट्रिक्शन आले तर रिस्ट्रिक्शन राहतीलच ना तुमच्या.
रिस्ट्रिक्शन राहतील ना बाबा असं.
जास्त ते
आणि त्याच्यात असं स्पेसिफिक म्हटलंय, एक तुम्हाला सांगू का, तुम्ही मी मी तुम्हाला त्याच्या पुढचं व्हर्जन सांगतो. तुम्ही ते सहकार्य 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 ढोल वाजवत बसले तर काहीच होणार नाही, पुढं गाडीत जाणार. तुम्हाला स्वतःला जर वाटत असेल गाडी पुढं न्यायची तर मी म्हटलो त्या पद्धतीनं तो कायदेशीर मार्गाने तुम्हाला जावं लागेल. हा बेकायदेशीर मार्ग झाला सहकार्य. तुमच्या सहकार्य करून आमच्या नोकऱ्या जातील ना, असं कसं करायचं? उद्या कोणी ॲप्लिकेशन मूव केलं, मी जर म्हटलं यांना चालू करा तर हे मला म्हणतील तुम्ही कोर्टाची ऑर्डर वाचली नाही का? असं आहे ना, असं करता येत नाही आपल्याला हायकोर्टाची.